नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहेत गंजाड सोमनपाडा या ठिकाणी महादेव इंधन या काकाचे वाडीमध्ये. तर या काकाचे वाडीमध्ये काय काय लावेल आहे ते या सर्व या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही सध्या तर मिरची वगैरे लागवड वगैरे जोरदार झालेली आहे, ती तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण मिरचीची आणि वांगी वगैरे आणि टांबोटी वगैरे वाडीत आलेलो आहोत. तर या व्लॉग व्हिडिओमध्ये आपण मिरचीची आणि थोडक्याशी वांगी आणि टांबोटी वगैरे तुम्हाला या व्हिडिओत नागा मिळेल. तर बघूया या ठिकाणी काय काय लावेल आहे आणि काय काय या ठिकाणी फळे वगैरे झालेले आहेत, ती थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नागा मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ये वाडीत काय काय लावेल आहे, मिरची लावेल आहे, वांगी लावेल हा, तांबोटी लावेल हा, अजून इतर लावेल आहे, पण ती बी वगैरे परून ठेवलं आहे, पण अजून ते रोजेल वगैरे तर नाही आहे, पण थोडक्याशी तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्ही नांगत होस ये व्हिडिओत. तर महादे विंधन ये काकांनी मला सांगितलं की कालच माल दुसरा काढलेला होता आणि आज परत माल झालेला आहे. तर परत 2-1 दिवसांनी परत आम्ही माल काढणार वगैरे आहे असे काका बोलत होते मला. तर काका पण माझे सोबत आहेत आणि त्याचे मुलगा अंजय विधान ते पण माझ्यासोबत आहेत. ते पण या वाडीमध्ये शूट करत आहोत, ते पण माझ्यासोबतच आहेत. तर काय काय लावलेलं आहे ते या सर्व या व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण सध्या ते दाखवत आहेत काय काय लावलेले. या ठिकाणी टोमॅटो वगैरे लावलेलं आहे, अजून कच्चा आहे, पण 2-3 दिवसांनी लवकरच पिकणार आणि माल वगैरे काढतील. आणि त्याच्यानंतर बरेच मोडे वगैरे लावलेले आहेत, त्याच्यानंतर आंबाडी वगैरे लावलेले आहेत. हे तुम्ही सांगतो अशी वांगी लावलेली आहे. वांगी पण सध्या तर लागलेली नाही आहे, पण फुलं वगैरे आलेले आहे. आणि हे मुलं आहे, मुलं झालेले आहेत थोडंसं. आणि त्याच्यानंतर केळी वगैरे भरपूर लागलेले आहेत, भरपूर ते म्हणजे खांदा वगैरे मोडून पडलेले आहेत. तर हे बघा कच्ची झालेत, म्हणजे 2-3 दिवसांनी तर पिकणार आहे.